News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमधील सावेडीतील संत निरंकारी भवन ते प्रोफेसर कॉलनी चौक ते भैया गंधे घर ते सपकाळ हॉस्पिटल रस्त्याच्या अठ्ठावीस लाख रुपये खर्च करून केलेल्या मजबूतीकरण आणि डांबरीकरण रस्त्याचं उद्घाटन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांच्यासोबत नगरसेवक भैया गंधे, मनोज दुल्लम, आशाताई कराळे आणि सोनाबाई शिंदे, बेस्ट कन्स्ट्रक्शनचे शैलेश मेहर, करण कराळे, श्री काळे, सागर येमूल, सतीश शिंदे, योगेश सोनावणे आदी उपस्थित होते. तर यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष नगरसेवक भैया गंधे यांनी अयोध्येतील श्रीराम मूर्ती स्थापनेनिमित्त पाचशे एक प्रभू श्रीरामाच्या मूर्ती मान्यवरांना वाटप भेट देण्याचा संकल्प केला. त्यांचा प्रारंभ खासदार सुजय विखे यांनी मूर्ती देऊन करण्यात आला व प्रभागातील नागरिकांनी यावेळी त्यांचा सत्कार केला. प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.